मित्र हो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या फॅमिली वीक सुरू आहे आणि या फॅमिली वीक अंतर्गत बिग बॉस मराठीच्या घरातील सर्वच स्पर्धकांना भेटण्यासाठी त्यांचे कुटुंबीय बिग बॉसच्या घरामध्ये येत आहेत. अशातच निकी तांबोळी यांना भेटण्यासाठी त्यांच्या मातोश्री बिग बॉसच्या घरामध्ये आल्या होत्या. बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर त्यांनी निकी आणि अरबाज यांच्यामध्ये आग लावलेली आहे आणि निकी यांच्या मातोश्री निकींना असं सांगताना दिसतात की अरबाजने तुला धोका दिलाय, तुला फसवलंय, अरबाजचं ऑलरेडी साखरपुडा झालेला आहे किंवा त्याची एंगेजमेंट झाली आहे, अरबाजने असं करायला नको होतं. आता हे ऐकल्यानंतर निकी तांबोळीला खूपच वाईट वाटतं आणि ती इथे जान्हवीला सांगताना दिसते की अरबाजचं आणि माझं जे काही नातं होतं ते आता संपुष्टात आलेलं आहे. बिग बॉस तुम्ही या घरामध्ये आता अरबाज पटेलला अजिबात पाठवू नका, मला खूप मेंटली त्रास होतोय. आणि निकी तांबोळी या बिग बॉसच्या घरातील अरबाज पटेलचे जेवढे जे काही कपडे होते ते सगळ्या एका पॉलिथिनमध्ये किंवा मग त्या डस्टबिन बॅगमध्ये भरतात आणि बिग बॉसला सांगतात की हे आत्ताच्या आत्ता बाहेर काढा. तर निकी तांबोळी खूपच रागराग करताना दिसते. आता याच्यावरती अरबाज पटेल याची पहिली प्रतिक्रिया आली. अरबाज पटेल असं सांगताना दिसतोय की मी नुकताच हा प्रोमो पाहिला, पण मी असं सांगू इच्छितो की माझी एंगेजमेंट किंवा माझं लग्न झालेलं नाही किंवा माझं लग्नसुद्धा ठरलेलं नाही, या फक्त अफवा आहेत. आणि निकी जे काही रागरुसवे करते हे साहजिकच आहे, तिला बाहेरची परिस्थिती माहिती नाही आहे, जेव्हा ती बाहेर येईल तेव्हा मी तिला व्यवस्थित समजवेन. तर अशा प्रकारे अरबाज पटेल हा निकीच्या या वागण्याबद्दल सांगताना दिसत होता. मित्रांनो बघा, मी सकाळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की निकी तांबोळी हिला अरबाज पटेल हा कमिटेड आहे हे माहिती होतं, तरी त्याच्यावरती ती काही बोलत नव्हती आणि तिने तिचं नातं हे कॅरी फॉरवर्ड केलं होतं. आणि आत्ता जेव्हा मातोश्री येऊन सांगतात की तो ऑलरेडी एंगेज आहे किंवा मग त्याचा साखरपुडा झाला आहे, आता याच्यावरती निकी तांबोळी खूप रागरुसवे करते. बघा, निकीच्या वागण्याचं काय कळतच नाही. आता निकीला पण माहिती आहे की हा बाहेर कमिटेड आहे, याची गर्लफ्रेंड आहे. एवढं सगळं असून सुद्धा निकी खूप छान पद्धतीने त्याच्याशी वागत होती, पण आईने असं काय अजून सांगितलं की त्याच्यामुळे निकीचा पारा खूप चढलाय. याच्या व्यतिरिक्त अजून आईने काहीतरी नक्कीच सांगितलं असेल. आता हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आजचा एपिसोड नक्कीच पाहावा लागेल. पण इकडे अरबाज सुद्धा तिला फुल ऑन सपोर्ट करताना दिसतोय. विविध सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती तो येऊन निकीला वोट करा, तिला जिंकवा असंही सांगताना दिसतोय. आता यांचं नातं नेमकं किती खरं आहे किती खोटं आहे हे आपल्याला येत्या काळातच कळेल. परंतु सध्या निकी तांबोळीने आईने जे काही सांगितलं त्याच्यावरती खूप रागरुसवे करताना दिसते आणि इकडे अरबाज पटेल पण सांगताना दिसतोय की काहीतरी गैरसमज आईला झालेला आहे आणि निकी तांबोळी जेव्हा बाहेर येईल तेव्हा मी नक्कीच तिला हे सगळं व्यवस्थित पटवून देईल. तर अशा प्रकारे हा मुद्दा आहे. तर मित्रांनो, याच्यावरती तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.